मूर्ख लोकांशी या पद्धतीने वागा, त्यांना त्यांची लायकी समजेल. असे म्हणतात की कुत्रा आहे तो तर म्हणजे तो भुंकणारच. मग भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता काहीतरी खायला देऊन पुढे निघून जावे. नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका. कारण जर तुम्ही त्यांना भाव दिला, त्यांच्याकडे लक्ष दिले तर ते स्वतःला खूप शहाणे समजतील. तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल, त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल, तेवढाच त्यांचा माज तिथल्या तिथेच उतरेल. अशा लोकांना जर त्यांची लायकी दाखवून द्यायची असेल, त्यांचा अहंकार मोडून काढायचा असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे दुर्लक्ष करणे. या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर पडू देऊ नका. कारण एकदा या लोकांना जर तुमची कमजोरी कळाली, वीकनेस कळाला की ते त्याचा फायदा नेहमी घेतील. असे लोक तुम्हाला बदनाम करण्याचा नेहमी प्रयत्न करतात. हे लोक तुमच्याबद्दल निंदा करत असतात, खोट्या वाईट साईट गोष्टी पसरवत असतात व त्यांच्या या वागण्यावर तुम्ही शांत राहणं, त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणे हे त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे. अशा वाईट लोकांना भांडण करण्याची सवय असते, म्हणून ती तुमच्याशी भांडण्याचे कारण शोधत असतात. म्हणून मूर्खांच्या नादी लागू नका आणि यांच्याशी बात करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग शोधा. आपले हित कशात आहे, आपले यश कशात आहे ते पहा. अशा लोकांना स्वतःच्या मानापमानाची अजिबात पर्वा नसते. अशा लोकांना चार लोकात किंमतही नसते, महत्त्व नसते. अशा लोकांच्या नादी लागून आपलंही महत्त्व कमी करून घेऊ नका. आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातूनच दाखवून देत असतात. त्यांना त्यांचा स्वभाव सोडून वागता येत नाही, त्यामुळे त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं. मूर्ख लोक, वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागले तरी पण ते त्यांचे गुण दाखवतात. ते म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं चांगलं.
अहंकारी लोक, घमेंडी लोक, तुमच्यावर जळणारी लोक तुमच्या एका चुकीची डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात. म्हणून त्यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ती लोक आश्चर्यचकित होऊन जातील. मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जाऊ नका, त्यांना शहाणपणा शिकवू नका. कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली रात्रभर गीता आणि सकाळी उठून रामाची सीता कोण? धन्यवाद.